नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण आहोत दिवेआगर येथील सुवर्ण गणेश मंदिर येथे आणि एकदम शांत वाटतं, मनाला प्रसन्न करणारं छोटूसं मंदिर आहे.
म्हणजे कोकणात बहुतेक असं कुठेच नाहीये की तुम्हाला गणपती मंदिराच्या समोर उकडीचे मोदक खायला मिळते.
गणपती चोरीला गेला ना तेव्हापासून हे मोदक बनवायला लागलो.
अरे काय सुंदर जागा आहे यार ही. खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे, खूप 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 सुंदर एक्सपिरियन्स आहे. हे ओव्हरलोड झालंय निसर्गाचं सौंदर्य इथे. तर म्हणजे shrivardhan मध्ये आलोय आपण आता आणि तवसाळकर यांच्या खानावळीत येऊन जेवायला बसलोय. आज मंगळवार आहे, व्हेज थाळी.
या मंडळी पोहे खायला.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. म्हणजे मस्त सकाळ झाली, आपण दिवेआगरला आहोत आणि जामदारांच्या होमस्टे मध्ये थांबलोय. सकाळचा ब्रेकफास्ट करायला पोहे खास, आणि किती छान आहेत बघा, या खायला.
कोकणी पोह्यावरती खोबरं है ना, त्याच्याशिवाय आम्ही खाऊच शकत नाही.
हो, आणि टेस्ट पण सुंदर छान आहे. मी मगाशी टेस्ट करून बघितलं. तर अशा या सुंदर वातावरणामध्ये छान उमासदार असं जेवण आपल्याला जर बनवून मिळत असेल तर अजून लक्झरी काय हवी. तर आजच्या दिवसाला आता आपण सुरुवात करूया. चला, आपल्याला जे होमस्टेचे घर आहे खाली <laughs> तर त्यांची सुविधा दाखवतात.
त्या पंपातनं वरनं गार पाणी येतो, मग इथे गरम होऊन परत ते वरती जातं.
सगळी धुणी बिणी करायला जागा मस्त केली तुम्ही.
सांगू त्यांना शक्यतो चुलीवरचं जेवण.
वा, म्हणजे तुमचं स्वतःचं जेवण पण चुलीवरचंच तुम्ही शिजवतात. मस्त, छानच आहे हे. इथे पण बसून राहावं असं वाटतंय. <laughs> खूप सुंदर दिसतंय पण ते.
तुम्ही माझा मजाक उडवताय ना, मला माहिती आहे.
नाही, एक्सपिरियन्स आहे ना. साडी नेसून आपण ट्युटोरियल बनवूया, साडी नेसून उंच जिन्यावरनं कसं उतरायचं.
शटा उतरलो, चला.
मंडळी, जामदारांच्या या होमस्टेबद्दल एक वेगळी व्हिडिओ आपण बनवणारच आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता आपण येऊन पोहोचलो आहोत इथून पाच मिनिटं अंतरावर असलेल्या सुवर्ण गणेश मंदिरामध्ये.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण आहोत दिवेआगर येथील सुवर्ण गणेश मंदिर येथे. हे जे मंदिर आहे ते आपल्या होमस्टेपासून एकदम हाकेच्या अंतरावर आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. एकदम सिंपल गणेशाची मूर्ती आहे, सोन्याचा मुखवटा आहे इथे आणि एकदम शांत वाटतं, मनाला प्रसन्न करणारं छोटूसं मंदिर आहे, पण खूपच उत्तम एकदम बांधकाम आहे आणि खूप बघण्यासारखं आहे. दर्शन घेतल्यावर जी प्रसन्नता मिळते ना त्याची मजा औरच आहे. ते कॅमेऱ्यात आणि व्हिडिओत कैद करण्यासारखं नाही आहे मंडळी. खूप छान वाटतंय इथे येऊन, मस्त वाटतंय. थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे अजून मजा येते.
भरपूर वर्षानंतर मी सुवर्ण गणेश मंदिराला भेट देतोय. ज्या वेळेला मी सुरुवातीला पहिल्यांदा आलेलो तेव्हा असं मंदिराचं स्वरूप नव्हतं. खूप जुनं मंदिर होतं, एकदम टिपिकल कोकणी मंदिर असतं तसं मंदिर होतं. त्यावेळेचा तो मुखवटा पण ओरिजिनल होता त्यावेळेला मी आलेलो. आणि आता जेव्हा तो चोरीला गेला आणि पुन्हा बनवला मुखवटा, त्यानंतर या देवळाचा पण जीर्णोद्धार झाला, त्यानंतर मी आलोय, तर त्यामुळे एक भरपूर मोठा कॉन्ट्रास्ट आहे आणि खूप छान कॉन्ट्रास्ट आहे. ॲक्च्युली खूप चांगलं इकडचं जीर्णोद्धार केला आहे. इकडे जो बीच आहे ते या बीच जवळच्या बागेमध्ये तो मुखवटा जमिनीमध्ये पुरलेला सापडलेला. इथे गणपतीची मूर्ती आहे, त्या मूर्तीपेक्षा तो वेगळा मुखवटा आहे. पहिलेच्या काळी मुखवटे जेव्हा सणासुदीला आपण जे आपण देवाला जे रूपं लावतो त्या प्रकारचा तो मुखवटा होता आधीच्या मूर्तीचा, पण ती मूर्ती ही नाही आहे. इकडची जी मूर्ती आहे ती पण सुंदर आहे, पण वेगळी आहे. तो मुखवटा वेगळा आणि मूर्ती वेगळी आहे. तर तुम्ही याल जेव्हा आतमध्ये व्हिडिओ आणि फोटो काढायला मनाई आहे, तुम्ही जेव्हा प्रत्यक्षात याल तेव्हा तुम्हाला या दोन्ही सुंदर गोष्टी, ती मूर्ती आणि तो मुखवटा पाहता पाहता येईल. नवीन मुखवटा त्यांनी बनवला आहे जुन्या फोटोजच्या आधारे. जे सापडलेलं पुन्हा सापडलेलं सोनं होतं, वितळवलेलं सोनं होतं, त्याचं पुन्हा घडण करून त्यांनी तो मुखवटा बनवला. अतिशय सुंदर बनवलेला आहे. जसा जुना होता जो मी पाहिला होता तसाच्या तसा त्यांनी यावेळेला बनवलेला आहे. तर हे एक चांगलं कारण आहे कोकणात या भागात रायगडच्या सदर्न साईडला हा जो भूभाग आहे म्हणजे दिघीपासून ते हरिहरेश्वरपर्यंतचा, हा या भागात येण्यासाठी हे एक चांगलं कारण आहे. तुम्ही पण या आणि या जागेला भेट द्या, तुम्हाला नक्की आवडेल.
सहलीला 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 जायाचा, जायाचा सहलीला, सहलीला जायाचा, जायाचा सहलीला, सहलीला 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 जायाचा, जायाचा सहलीला, सहलीला जायाचा, जायाचा सहलीला.
तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की खूप मुलं आली आहेत, ही सहलीला आली आहेत आणि ह्यांना बघून ना मला माझ्या सहलीची आठवण झाली. तर तुम्ही कुठे जात होतात सहलीला, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला हो खाऊया ना, चला.
मोदक खायचेत काय?
टेन्शन नका घेऊ. चार देऊ?
नाही, दोन.
म्हणजे कोकणात बहुतेक असं कुठेच नाहीये की तुम्हाला गणपती मंदिराच्या समोर उकडीचे मोदक खायला मिळतील. तर आपल्याकडे इथे जे स्टॉल्स लागलेले आहेत त्यांच्याकडे उकडीचे मोदक हे हमखास तुम्हाला मिळतात. या इथे दिवेआगारला गणपतीचं दर्शन घ्या आणि बाप्पाला आवडणारे मोदक त्याची आस्वाद घ्या. गणपती बाप्पा मोरया. वाव, सुंदर सुंदर, मस्त. या काकींकडनं आपण घेतलेले आहेत आणि या एकमेव नाही आहेत, इथे भरपूर स्टॉलमध्ये तुम्हाला मिळतात. सो तुम्ही इथे येऊ शकतात आणि याचा आस्वाद घेऊ शकतात. आणि मोस्टली सुट्टीच्या दिवसांमध्ये तर तुम्हाला हे अवेलेबल असतंच. म्हणजे या काकींना विचारलं मी तर त्या म्हणलं मी पस्तीस बनवून आणलेले आणि हे शेवटचे दोन आहेत, आमच्या भाग्याचे आहेत. काकी कधीपासून करतात तुम्ही सांगा?
गणपती चोरीला गेला ना तेव्हापासून हे मोदक बनवायला लागलो. आणि मग हो हो रोजच असतो.
आणि मग तुमचा रोजचा स्टॉल असतो तिथे? मस्त मस्त.
आता दोन दिवस माझ्याकडे कामाला बाई पण नाही ना, मग मी एकटी बनवते, विकते, संपल्यावर पुन्हा घरी जाते.
अच्छा, मग इतर वेळी तुमच्याकडे बाई वगैरे असते?
हो असते बाई, आता चार दिवस ती का रजेवर गेले, म्हणून जास्त काही लावत नाही मी.
वा मस्त. हा, तर काय काय असतं आपल्याकडे मोदक सोडून?
हम्म. हा, कोकम सरबत, पापड आहेत, पोह्याचे पापड, नाचणीचे पापड, तांदळाचे पापड, असे सगळ्या प्रकारचे पापड, आमसुलं, मसाले असे ठेवतो.
आपलं नाव कसं?
नीलम नरेश पाटील.
अच्छा, हा मस्त.
आमचं घर मंदिराच्या पाठीच आहे. हम्म.
मी सांगू नाही शकत आहे तुम्हाला कसं वाटतंय. मला परत लिपस्टिक लावायला लागणार आहे. <laughs>
तर म्हणजे देवळाच्या बाजूलाच हे योजकचं दुकान आहे. नथिंग स्पॉन्सर्ड, पण आम्हाला योजकचे प्रोडक्ट आवडतात. तर फॅक्टरी आउटलेट आहे, म्हटलं कोकणचा मेवा घेऊया आपण. लाडू, खाजा, सिरप घेतले आहेत आणि आता आपण जाऊया. मंडळी, आपल्याला तिन्ही बाजूनी वेढा दिलेला आहे एस टी महामंडळाच्या या नव्यान कोहऱ्या बसेसनी. सगळ्या सहलीच्या बसेस आहेत आणि आपली गाडी इथे अडकलेली आहे. आता या ड्रायव्हर काकांना गाडी साईडला करून, एखादी बस साईडला करून आपल्याला काढावी लागणार आहे. तर मंडळी, आता आपण शेखाडीच्या मार्गाने श्रीवर्धनला जायचा प्रयत्न करतोय आणि भरडखोल गाव गेलं मगाशीच, आता शेखाडी आहे. सुंदर गाव आहे एकदम किनाऱ्यावरती, उजव्या बाजूला समुद्र आहे आपल्याला आणि असं एकदम पॅरलली आपण हा रस्ता जातो वर खाली डोंगरात ना. वा, समृद्ध गाव वाटतंय शेखाडी, ग्रामपंचायत शेखाडी.
छान होतं ते घर.
हे बघा ना, हे पण छान आहेत बघा ना, किती छान आहेत यार. <laughs> चित्र काढल्यासारखी घर आहेत,
हो, टुमदार घर,
मस्त.
Dream village.
हम्म, नाही, रस्ताही सुंदर आहे हा. I guess नवीनच वाटतोय मला.
ह्या जिल्ह्यात आहे ना गुरंढोरं पण भरपूर आहेत. आम्ही पाहिली बकऱ्या, गुरं या पट्ट्यात भरपूर आहेत लोकांकडे.
मस्त छान. आणि लोकांनी आता रिसॉर्ट्स बांधायला सुरुवात केली आहे. आता मी येताना बघितले डझनभर तरी रिसॉर्ट मला दिसले समुद्राच्या कडेला, म्हणजे सी व्ह्यू वाले. अरे वा, तेव्हा शेखाडीचा समुद्र किनारा इथे किती सुंदर आहे.
हे बघ,
वाव, थांबा मी दाखवतो तुम्हाला. अरे वा, एक नंबर. हे शेखाडीचा हा कोस्टल वे आहे, तिथून आपण जातोय. राईट साईडला गाव संपतंय आपलं आणि जर समोर बघाल तुम्ही रस्त्याच्या कडेला तर असा मस्त <laughs> कोस्टल कड्याचा रस्ता आहे. वाव, खूप सुंदर, खूप सुंदर. हम्म, खूप सुंदर रस्ता आहे. वा, अरे काय सुंदर जागा आहे यार ही, अप्रतिम. म्हणजे आपण जे आरेवारेला एक्सपिरियन्स करतो अतिशय सारखा एक्सपिरियन्स, एकदम तसाच एक्सपिरियन्स इथे आहे.
त्याच्यापेक्षाही छान आहे.
हा, बोलू शकतो आपण. आरेवारे आता बुमिंग आहे, भरपूर लोक तिथे जात असतात आणि आरेवारेच्या मानाने हे त्या मानाने लेस एक्सप्लोर्ड आहे. मंडळी, एवढा सुंदर नजारा ना इकडे, आणि इथे उतरून असं फोटो वगैरे काढायचा मोह आहे, पण तो काय भरपूर गरम होत आहे, एवढा चटका लागतोय ना उन्हाचा, विचारू नका. तर विचार करतोय आम्ही आधी shrivardhan ला जाऊया आणि रिटर्न जर्नीला इथे थांबूया, जेव्हा थोडा संध्याकाळ पण झालेली असेल आणि अजून छान दिसेल हे. आता तर काय बघायलाच नको, खूप सुंदरच दिसतंय, प्रश्नच नाही. म्हणजे एक एक मीटरवर थांबावं असं वाटतंय. अतिशय सुंदर आहे हे, अतिशय सुंदर आहे. मस्ट विजिट आहे, प्रत्येकाने इथे यायलाच पाहिजे. खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे, खूप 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 सुंदर एक्सपिरियन्स आहे. अशी पांढरी शुभ्र वाळू आणि ऍक्च्युली आता कडक ऊन आहे, दुपारचं ऊन आहे, त्यामुळे अतिशय एकदम ब्राईट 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 वाटतंय. आणि अशा ठिकाणी आपण गाडी चालवतोय, बाहेर निसर्ग आहे एवढा सुंदर, हा म्हणजे ओव्हरलोड झालंय निसर्गाचं सौंदर्य इथे, खूप सुंदर आहे खरोखर. काहीच करावं असं वाटत नाही. एक साईडला असं सावलीच्या खाली गाडी लावावी आणि हा वारा घ्यावा बस. अरे वा, सुंदर यार, सुंदर. तर म्हणजे श्रीवर्धनमध्ये आलोय आपण आता आणि तवसाळकर यांच्या खानावळीत येऊन जेवायला बसलोय. आज मंगळवार आहे. व्हेज थाळी रुचिराची आणि माझी. Ruchira तर व्हेजच खाते. ही माझी थाळी ॲक्च्युली आणि रुचिरासाठी मागवले, त्याच्यामध्ये भाकरी येणार आहे. तर बघा, मसाला भेंडी आहे, उसळ आहे, डाळ म्हणजे वरण, चटण्या, लोणचं, पापड, ताक, भात, चपाती किंवा भाकरी, गुलाबजामुन, असं हे व्हेज थाळीचं स्वरूप आहे. तुम्ही ऑफकोर्स नॉनव्हेज पण इथे खाऊ शकता आणि खातायत लोक भरपूर. आणि तुम्ही बघाल तर खूप छान असा ॲम्बियन्स त्या लोकांनी तयार केलेला आहे. लाईट गेली असल्यामुळे इथे जनरेटरचा आवाज येत असेल तुम्हाला, पण खूप सुंदर आहे. आम्ही एकदम शांत झालो आहे, कारण एवढं कडक उन्हाचं आलो, तुम्ही मगाशी बघितलं. छान असा ठिकाणी आपण येऊन बसलोय, जेवतो, रमतो आणि मग पुढच्या ठिकाणी आपण जाऊया. चला.
दुपारचे तीन वाजून गेले आहेत तरीसुद्धा इतकी प्रचंड मान माणसं जेवायला थांबली आहेत. तीन चाळीस, चार वाजलेत ऑलमोस्ट आणि सतत गाड्यांची ये जा होत आहे इथे. आणि त्यांनी ना इथे बदकं, पक्षी, प्राणी भरपूर असं काहीतरी संग्रहालय टाईप पण सुद्धा इथे केलंय मौजेसाठी आणि प्रचंड झाडं लावली आहेत. इतकं सुंदर वाटतंय. इथे लेडीजचे वॉशरूम आहेत, जेंट्सचे वॉशरूम आहेत आणि खूप विविध तऱ्हेची झाडे पण आहेत. मी तुम्हाला दाखवते, हे बघा. तर तुम्ही कधी आलात इथे तर इथे नक्की व्हिजिट द्या, मजा येईल तुम्हाला. जेवणही खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे सगळं. अशीच खानावळ आम्हाला अपेक्षित आहे कोकणामध्ये.